अभिनवच्या स्नेहसंमेलनात युगायुगातील आईच्या बदलत्या रूपाचे भावपूर्ण सादरीकरण. आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या एसएससी विभागाच्या इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच गणेश कला क्रीडा रंगमंच येथे पार पडले. युगायुगांमध्ये झालेला आईमधील बदल हा या कार्यक्रमाचा मध्यवर्ती आणि अत्यंत भावस्पर्शी विषय होता. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कालखंडातील मातांच्या भूमिकांचे प्रभावीपणे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. प्राचीन काळातील त्यागमूर्ती आई, मध्ययुगातील संस्कारक्षम आई, आधुनिक काळातील कर्तव्यदक्ष व आत्मनिर्भर आई आणि आजच्या डिजिटल युगातील जागरूक आई अशी आईची अनेक रूपे नृत्य, नाट्य, संगीत आणि निवेदनातून सादर करण्यात आली. प्रत्येक सादरीकरणातून बदलत्या समाजात आईची भूमिका कशी बदलत गेली, तरी सुद्धा मातृत्व तसेच राहते, हे अत्यंत सुंदरपणे उलगडण्यात आले. या कार्यक्रमात विद्यालयातील 875 विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर प्राचार्या वर्षा शर्मा यांनी आपल्या वार्षिक अहवालातून शाळेने केलेल्या कार्याचा आढावा घेतला. त्यानंतर संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी गायलेल्या आणि संगीत शिक्षकांनी रचलेल्या अभिनव गीताचे अनावरण संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप यांच्या हस्ते झाले. प्राचीन काळातील दुर्गा, यशोदा, राजमाता जिजाऊ, हिरकणी, धरणी मातापासून ते सिंधुताई सपकाळ व आजची सुपरमॉम यासारख्या अनेक मातांच्या भूमिकेपर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, संगीत आणि निवेदनांच्या माध्यमातून प्रभावीपणे उलगडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी केलेल्या अभिनयाने व सादरीकरणाने अनेक पालकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, उपाध्यक्ष संजीव जगताप, सचिव सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, खजिनदार ध्रुव जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे व निमंत्रित पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे केलेले सुनियोजित नियोजन, शिक्षक, विद्यार्थ्यांची कलात्मक अभिव्यक्ती आणि टीमवर्क यामुळे मदर अक्रॉस एराज हे स्नेहसंमेलन विशेष संस्मरणीय ठरले. या कार्यक्रमात सूत्रसंचालन राधिका चव्हाण, मनस्वी चव्हाण, आस्था टापरे, श्रुती जाधव आणि कुमुदिनी घोरपडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन हर्षिका कडू हिने मानले.
माझं नाव आस्था डापरे. मी अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे. सादरीकरणमध्ये माझ्या आईचा चेहरा माझ्यासमोर येत होता. जसं मी आईला त्या प्रोग्राममध्ये डिस्क्राईब करत होते किंवा विद्यार्थ्यांकडं बघत होते किंवा एव्हरीथिंग, ते असं होतं की खूप जास्त भावूक फील झालं मला. आणि मेन म्हणजे असं होतं की आमच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी खूप जास्त मेहनत घेतली आणि एवढ्या दिवसांचं जे जे काही मेहनत घेतली किंवा हे सगळं एफर्ट्स टाकले, हे सगळं आज इतक्या सुंदर पद्धतीने सगळं सादर झालं. यासाठी मी धन्यवाद बोलते आमच्या स्कूलच्या अख्ख्या स्टाफला आणि विद्यार्थ्यांना.
नमस्कार, मी राधिका चव्हाण, अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी. सो आज आमचं ॲन्युअल गॅदरिंग होतं स्कूलमध्ये. थीम आमची होती मदर अक्रॉस एराज. सो तिथं इतक्या छान पद्धतीने दाखवलं जात होतं सगळं, एराज कसे चेंज झाले, टेक्नॉलॉजीज चेंज झाल्या, सगळं चेंज झालं, धर्म, देश, प्रांत वगैरे सगळं सगळं. पण आईचं प्रेम, आईचं मातृत्व ते कसं जिवंत राहिलं, कसं वाढत गेलं, हे सगळं दाखवलं होतं. खूप खूप मज्जा आली. खूप इमोशनल होतं, कॉमेडी होतं, थोडंसं एंटरटेनमेंट पण होतं. खूप मज्जा आली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देता यावा या हेतूने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. याच्यामध्ये अनेक विद्यार्थी म्हणजे right from mini KG to 11वी 12वीपर्यंतचे विद्यार्थी सहभाग घेत असतात आणि आपापल्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करत असतात. यावेळची थीम त्यांनी अतिशय छान घेतलेली आहे. आईचं महात्म्य काय आहे हे सांगण्याचा त्यांनी त्यातनं प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना लहानपणीच योग्य वयामध्ये हे जे संस्कार हवे असतात ते संस्कार त्याच्यामधनं मिळत असतात आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही हा नेहमीच प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्याची सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा, हाच अभिनवचा हेतू आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सतत कार्यरत असतो.
This is the 23rd annual cultural extravaganza for Abhinav Education Society's English Medium School and Junior College, and I am privileged that this year we have kept the theme as Mothers of Eras. Mothers play a very important role in each and every child's life, and this is what we want to convey and show to the parents, that the kind of values we imbibe in our students. Role of mother is beyond imagination. The same time, the child should be aware of, made aware of, that this is what is important in the life, which is totally irreplaceable if mother is not there. So they should value the mother. At the same time, the teachers who are their mothers at the school, they should be giving respect to the teacher as well. And these values only at Abhinav we keep on continuing in years to come.